शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज soyabin pikatil tannasak आणि तण नियंत्रण याबद्दल माहिती बघणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तण हे का बरं आपल्याला नियंत्रित करणं आवश्यक आहे, तर त्याबद्दल आपण माहिती बघू. तर soyabin पिकातील तण नियंत्रणाचे महत्त्व म्हणजे काय, की तणामुळे पिकाच्या उत्पन्नात येणारी घट ही जर समजा आपल्या कृषी क्षेत्रामध्ये जर म्हटलं तर तण सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे आपल्या जे उत्पादन आहे उत्पादनामध्ये सरासरी सदतीस टक्के घट येते. याच्या तुलनेत जर कीटकांमुळे जर म्हटलं तर एकोणतीस टक्के आणि रोगांमुळे बावीस टक्के व इतर घटकांमुळे बारा टक्के घट येते. याचा अर्थ इतर कोणत्याही घटकांपेक्षा आपल्या तणांमुळे जे येणारी घट आहे आपल्या उत्पन्नामध्ये ती सर्वात जास्त आहे. तुम्ही बघू शकता. तर तण नियंत्रण करणं का बरं महत्त्वाचं आहे, तर एक तण म्हणजे आपल्या पिकासोबत स्पर्धा करते. स्पर्धा म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी, जसं की लाईटसाठी, त्याच्यानंतर आपण जे खत देतो ते खतं पण आपले पीक घेऊ शकत नाही. आणि जे आपण जेव्हा काढणी करतो, काढणी केल्यानंतर बऱ्याचशा वेळेस काय वेगवेगळ्या तणाची बिया बी आपल्या जे मुख्य पीक आहे त्याच्या बियाणासोबत आपल्याला येते. तर नेमकं आपल्याला जे सोयाबीन पीक आहे, सोयाबीन पिकामध्ये येणारे मुख्य तण कोणते आहेत, तर हे बघा तुम्ही बघू शकता. केना आहे, त्याच्यानंतर दुधी आहे, छोटी दुधी आहे, मोठी दुधी आहे, नंतर जो आपण फटाका म्हणतो, पहाडी गवत, चिकटा, त्यानंतर जे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गांजर गवत, हे जे तण आहेत हे सगळे तण आपल्या या पिकामध्ये येत असतात. तर बघा हे जेवढे तण आहे तुमच्या शेतामध्ये तर असतीलच असं गृहीत धरतो आपण, कारण हे सार्वत्रिक येणारे जे तण आहेत हे सर्व तण आपण इथं पाहत आहोत. तर soyabin पिकातील तण नियंत्रणाच्या पद्धती कोणकोणत्या आहेत, तर एक म्हणजे की आपण डवरणी करून वखरणी करून आपण पीक आपलं जे तण आहे तण काढतो. त्यानंतर खुरपणी करून, खुरपणी म्हणजे की बाया वगैरे लावून आपण आज जर विचार केला तर मजूर आपल्याला मिळत नाहीये, त्यामुळे आपल्याला जो खर्च आहे डवरणीचा म्हणा, कारण बैलजोडी पण भरपूर लोकांकडे आता बैलजोडीच राहिली नाहीये, त्यामुळे खुरपणी आणि डवरणी ह्या ज्या दोन पद्धती आहे ह्या दोन पद्धती सर्वात महागड्या पद्धती आता सध्या ठरत आहेत. आणि तिसरं म्हणजे रासायनिक जे तण नियंत्रण आहे, रासायनिक तण नियंत्रण आपण करू शकतो. आणि एक चौथा आहे की जीवाणूचा वापर करून पण बऱ्याचशा ठिकाणी तण नियंत्रण केले जाते. जसं की आपण जर बघितलं तर गाजर गवताचं नियंत्रण करण्यासाठी मेक्सिकन भुंगी वापरतात. त्यानंतर तरोटा जे आहे त्याला स्टायलो हेमाटा गवत वापरून त्याच्या वाढीवर नैसर्गिक नियंत्रण ठेवता येते. आता ही पद्धत तर आपल्याकडे जास्त वापरल्या जात नाहीत. आपल्याकडे सर्वात जास्त म्हणजे की खुरपणी आणि रासायनिक तण नियंत्रण. आता सर्वात जर स्वस्त म्हटलं आणि जलद जर म्हटलं तर रासायनिक तण नियंत्रण आहे. तर सोयाबीन पिकामध्ये आपण कोणतं तणनाशक आपल्याला वापरायचं आहे तर ते आपण बघू. तर सोयाबीन पिकामधील तणनाशकाचे प्रकार दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजे उगवणीपूर्व म्हणजे प्री इमर्जन्स हर्बिसाइड त्याला म्हणतात, तर त्याच्यामध्ये पेंडामेथिलिन.
त्याच्यानंतर डायक्लोसुलाम हे दोन जे घटक असणारे तणनाशक आहे ते याच्यामध्ये येतात, जे की आपल्याला पेरणी केल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये हे वापरायचं आहे. तर हे झाले उगवणीपूर्व तणनाशक. आता उगवणी पश्चात जर तणनाशक म्हटलं तर याच्यामध्ये भरपूर तणनाशक मार्केटमध्ये अवेलेबल आहे, जसं की इमॅजिमॉक्स पस्तीस टक्के आणि इमॅजिथायपर पस्तीस टक्के डब्ल्यू जी असणारा घटक, त्याच्यानंतर क्लोरोमुरान इथाईल पंचवीस टक्के डब्ल्यू पी, नंतर क्युजालोपॉप इथाईल, प्रोपिक्युजापॉप, क्युजालोपॉप पंचवीस दोन पॉईंट पाच टक्के अधिक इमॅजिथायपर तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के असणारे घटक आहेत. तर हे सर्व तणनाशक आपल्या मार्केटमध्ये आहे. तर आपल्याला कोणतं तणनाशक आपल्याला वापरायचं आहे सोयाबीन पिकामध्ये त्याच्याबद्दल आपण माहिती बघू. तर आपल्या सोयाबीन आणि तूर पिकामध्ये जर आपल्याला वापरायचं झालं तर आपल्याला एक मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीने एक इमॅजिथायपर आणि इमॅजिमॉक्स कॉम्बिनेशन असणारं तणनाशक मार्केटमध्ये आणलेलं आहे. इमॅजिथायपर पस्तीस टक्के आणि इमॅजिमॉक्स पस्तीस टक्के असं सत्तर टक्के डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशनमध्ये मॅनझायपर मॅक्स नावाचं तणनाशक मार्केटमध्ये आहे, जे की तुम्हाला उपलब्ध झालं तर हे तणनाशक तुम्ही नक्की वापरा. याच्यामध्ये जे आपण तण दाखवले ते सर्व प्रकारचे तण याच्यामध्ये कंट्रोल होते. जर हे जर तुम्हाला वापरायचं नसलं तर तुम्ही क्युजामॅक्स म्हणजे क्युजालोपॉप इथाईल पाच टक्के आणि इमॅजिथायपर दहा टक्के हे दोघांचं कॉम्बिनेशन मिळून पण तुम्ही तणनाशक एक फवारणी करू शकता. तर मार्केटमध्ये क्युजा क्युजालोपॉप इथाईल आणि इमॅजिथायपर कॉम्बिनेशन करून जर तुम्ही मारलं तर तुमचं तिथं सर्व तण तिथं कंट्रोल होतील. आता हे जे तण आहे, हे जे तणनाशक आहेत हे तूर आणि सोयाबीन या पिकामध्ये चालणारे तणनाशक आहेत. नाही तिथं तूर नाही तर ते आणखी एक तणनाशक आहे जे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर सध्या हे दोन तणनाशकाचा तुम्ही वापर तिथं करू शकता. ज्यामध्ये जर आपल्या इथं केना असेल, त्याच्यानंतर कुंजरू असेल, त्याच्यानंतर जर हराळे असेल, लालदांडी, सेपरूट ह्या सर्व तणांवरती याच्या कंट्रोल हा आहे. तर आपल्याला तणनाशक वापरताना काय काळजी घ्यायची ते बघू आपण. जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असावा. नंतर फवारणी पंप हा चार्जिंगचा पंपच आपल्याला वापरायचा आहे, कारण बरेचसे जे तणनाशकाचे रिझल्ट न भेटण्याचं कारण म्हणजे की आपण तो बारा लिटरवाला पेट्रोल पंप वापरतो, त्याच्यामुळे आपल्याला चांगले रिझल्टही मिळत नाही. फ्लॅट पॅन नोझल किंवा फ्लड जेट नोझलचाच वापर आपल्याला हा करायचा आहे. शुद्ध पाणी वापरायचं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की फवारणी, तणनाशकाची फवारणी करताना शुद्ध पाणी आपल्याला वापरणं आवश्यक आहे. पंप पाण्याचा जो पी एच आहे तो पी एच आपल्याला नेम कमी असणारच आपल्याला हे वापरायचं आहे. त्यानंतर ढगाळ वातावरण असताना आपण फवारणी करू नये, कारण पाऊस जर आला तर आपल्याला जे फवारणी करतो आपण ते सर्व वाया जाते. नंतर फवारणी केल्यानंतर कमीत कमी चार तास पाऊस यायला नको आणि एकरी औषधाचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणातच आपल्याला याचा वापर हा करायचा. म्हणजे की एकरी जर समजा जर आपण इमेज हायपर आणि इमेज मॉक्स जर म्हटलं तर आपल्याला चाळीस ग्राम एका एकराला वापरायचं, चाळीस ग्राम आपलं प्रमाण हे गेलं पाहिजे. त्यानंतर जे क्युजालोपॉप इथाईल जर म्हटलं तर चारशे मिली प्रति एकर हे गेलंच पाहिजे. त्यानंतर इमेजी हायपर चारशे मिली हे जे प्रमाण आहे हे एकरी प्रमाण आपलं हे गेलं पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.